नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप पौष्टिक, खूप हेल्दी आणि भरपूर प्रोटीन आणि आयर्न असलेले अशा प्रकारचे हेल्दी पराठे तयार करत आहे. तर आजचे पराठे जे आहेत ते palak paneer paratha आहेत आणि खूप टेस्टी असे हे पराठे तयार होतात. अशा प्रकारचे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता, मिस्टरांच्या टिफिनला देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा तयार करू शकता. तर कसे तयार करायचे आहेत हे आज आपण अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी मी आधी पालक प्युरी तयार करत आहे. तर पालक मी निवडून घेतलेली होती आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली होती. एका बाजूला मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये मी थोडं मीठ घातलेलं होतं पाण्यामध्ये आणि त्यामध्ये आता हे स्वच्छ धुवून घेतलेली पालक जी आहे ती घालून घेतलेली आहे. आणि ह्यामध्येच मी आता काही माझ्याकडे ह्या सांबाराच्या काड्या होत्या तर त्या घालणार आहे. अगदी कोवळ्या काड्या आहेत ह्या सांबाराच्या. आठ ते दहा हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत, तर त्यासुद्धा मी ह्या पालकसोबतच उकडून घेत आहे. तर गरम पाण्यामध्ये दोन ते तीन मिनटं ही पालक जी आहे ती छान शिजवून घ्यायची आहे, एकदम सॉफ्ट होऊ द्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनटामध्ये ही पालक शिजल्या जाते. आता मी गॅस बंद करून घेत आहे. आणि आज अगदी मी डिटेलमध्ये हा व्हिडिओ तयार केलेला आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका. तर एका भांड्यामध्ये मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काही बर्फाचे खडेसुद्धा टाकलेले आहेत. तर आता ही उकडून घेतलेली जी पालक आहे तर ती थंडगार पाण्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे पालक जी आहे ती अगदी हिरवीगार राहते आणि आपण ह्याची जी प्युरी तयार करणार आहोत तर तीसुद्धा खूप हिरवीगार राहते. तर आता थंड पाण्यातनं काढून मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेत आहे आणि ह्याची एकदम छान फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, प्युरी तयार करून घ्यायची आहे पालकची. आणि पालक प्युरी तयार करत असताना ह्यामध्ये मी कोथिंबिरीच्या काड्या, लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे ही प्युरी जी आहे ती खूप छान अशी तयार होते.
तर मस्त फाईन अशी ही पालक प्युरी तयार झालेली आहे. आता एका डब्यामध्ये मी भरून ठेवून देत आहे. तर अशा प्रकारची ही पालक प्युरी जी आहे ती आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये छान राहते, अजिबात खराब होत नाही आणि तुम्ही कुठल्याही प्रकारच्या रेसिपीज ह्या पालक प्युरीपासून बनवू शकता. तर आता आज आपण पालक प्युरीपासनं पराठे तयार करत आहोत. तर पनीरचं स्टफिंग देऊन मी हे पालक पनीर पराठे तयार करत आहे. एका ताटामध्ये मी इथे कणिक घेतलेली आहे दोन वाट्या, त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालून घेतलं आहे आणि ही जी पालक प्युरी तयार केलेली आहे तर ती घालून घेत आहे. तर पालक प्युरीचे प्रमाण जे आहे ते जरा जास्तच ठेवायचं आहे, कारण आपल्याला पालक पराठे तयार करायचे आहेत. तर ह्याचे तुम्ही नुसते पराठेसुद्धा करू शकता, पालक पराठे किंवा पालकाच्या पुऱ्यासुद्धा तयार करू शकता. पण मी आज पनीरचं स्टफिंग घालून ह्या प्रकारचे पालक पनीर पराठे तयार करत आहे. दोन चम्मच मी ह्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामुळे पराठे जे आहेत ते बऱ्याच वेळपर्यंत सॉफ्ट राहतात. तर छान असा मऊसर मी गोळा तयार करून घेतलेला आहे कणकेचा आणि पुन्हा तेलाचा हात लावून एकदा ही कणिक जी आहे ती छानपैकी चोळून ठेवत आहे आणि झाकून ठेवून दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत कणिक जी आहे ती छान मुरल्या जाते. आता इथे आपण पनीरचं स्टफिंग तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे पनीर घेतलेलं आहे. हे पनीर जे आहे ते साधारणतः एक पाव आहे आणि पनीर हे मी घरी तयार केलेलं आहे. तर हाताने मी हे पनीर जे आहे ते कुस्करून घेत आहे, अगदी बारीक करून घेत आहे. त्यामध्ये आता मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या होत्या बारीक चिरून घेतलेल्या, हिरव्या कांद्याची पात आहे आणि कोथिंबीर आहे. आता ह्यामध्ये मी काही मसाले घालत आहे. तर त्यामध्ये मी एक ते दीड चम्मच तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच हळद आहे आणि अर्धा चम्मच धणे जिरे पावडर आणि चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी फारसे कुठलेही मसाले वापरलेले नाही आहेत, अगदी बेसिक मसाले जे आहेत, तिखट, मीठ, हळद, धणे जिरे पावडर एवढेच मसाले मी ह्यामध्ये वापरलेले आहेत. त्यामुळे पनीरची जी टेस्ट आहे ती एकदम व्यवस्थित येते. तर स्टफिंग तयार झालेलं आहे पनीरचं आणि कणिकसुद्धा छान अशी मुरलेली आहे. कणकेचा रंग बघू शकता, मस्त असा आलेला आहे. तर त्यामुळे परफेक्ट अशी ही पालक प्युरी तयार केलेली होती.
स्टफिंगसुद्धा छान असं मुरलेलं आहे. तर आता मी कणकेचा गोळा काढून घेत आहे आणि ज्याप्रमाणे आपण पुरणपोळ्या करतो किंवा कुठल्याही प्रकारचे स्टफिंगचे पराठे तयार करतो तर त्याच पद्धतीने हे पराठे तयार करायचे आहेत. तर अशा प्रकारची कणकीच्या गोळ्याची पाती तयार करून घ्यायची हाताने आणि त्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. दोन ते तीन चम्मच मी ह्यामध्ये छान दाबून दाबून असं स्टफिंग भरलेलं आहे आणि अशा पद्धतीने ह्या कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे मी दाखविलेला आहे त्याच पद्धतीने हा कणकेचा गोळा तयार करायचा. त्यामुळे पराठे जे आहेत ते अजिबात फाटत नाही आणि त्यामधलं जे स्टफिंग आहे ते सुद्धा बाहेर निघत नाही. आणि महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे स्टफिंग भरल्यानंतर हाताच्या मदतीनेच हा पराठा जो आहे तर पसरवायचा आहे आणि त्यानंतर मग लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. हाताने आपण जर पराठा पसरवला तर स्टफिंग जे आहे ते एकसारखं सर्व पराठाभर पसरते, कुठे कमी कुठे जास्त असं होत नाही. तर छान असा हा पराठा तयार झालेला आहे. तवा मी गॅसवर गरम करायला ठेवलेला होता. तवा गरम झाल्यानंतर पहिल्यांदा त्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही हातांनी अलगदपणे पराठा ठेवायचा आहे आणि पुन्हा दोन्ही बाजूंनी तेल लावून हा पराठा जो आहे तो छान असा शेकून घ्यायचा आहे. मस्त असे हे पालक पनीर पराठे तयार होतात. तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा एकदम मस्त असे हे पराठे होतात. पराठे जे आहेत ते नुसते खाल्ले तरीही खूप छान लागतात किंवा टोमॅटो सॉससोबत किंवा कुठल्याही प्रकारच्या एखाद्या चटणीसोबत हे पराठे तुम्ही खाऊ शकता. पण नुसते जरी खाल्ले तरी खूप छान वाटतात खायला. तर मस्त असे हे पराठे तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूंनी मी तेल लावून छान खरपूस असे भाजून घेत आहे, शेकून घेत आहे आणि खूप हेल्दी आहेत. पालक आहे, पनीर आहेत, त्यामुळे अत्यंत हेल्दी असे हे पराठे आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अशा प्रकारचे पालक पनीर पराठे खायला नक्कीच आवडतील.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की परफेक्ट अशी पालक प्युरी कशी तयार करायची आणि दहा ते बारा दिवस ती स्टोअर कशी करून ठेवायची आणि पनीरचं स्टफिंगसुद्धा खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर आजची ही पालक पनीर पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.